नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो मी तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत शासनाच्या एका निर्णयाबद्दल, जो निर्णय आहे छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा या संदर्भात आहे. या जिल्ह्यातील ज्या ज्या लोकांकडे केशरी राशन कार्ड आहे त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. पूर्वी केशरी राशन कार्ड असणाऱ्या लोकांना दरमहा अन्नधान्य मिळत होतं, पण आता शासनाने एक नवीन निर्णय घेतला आहे. आता या अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम म्हणजे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. जानेवारी 2023पासून ही योजना सुरू झाली होती. शेतकऱ्यांना प्रतिमाह, शेतकऱ्यांना म्हणजेच नागरिकांना प्रतिमाह 150 रुपये प्रति व्यक्ती इतकी रक्कम मिळत होती. पण एप्रिल 2024पासून ही रक्कम वाढून 170 प्रतिमाह प्रति व्यक्ती केली गेली आहे. ही योजना अशा लोकांसाठी आहे जे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट नाही आहेत आणि याचा लाभ जो आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, अमरावती आणि वर्धा जिल्हा यातील जे लोक आहेत त्यांना याचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला हे पैसे कसे मिळणार, तर शासनाच्या निर्णयानुसार अन्नधान्य न देता दर महिन्याला रोख रक्कम थेट तुमच्या खात्यावर जमा होईल. ती रक्कम जी आहे ती DBT मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने तुम्हाला तुमच्या खात्यात ते मिळणार आहे. या योजनेची अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र सरकारने लेखाधिकारी, नागरी पुरवठा विभाग यांचा आहरण व संवितरण लेखाधिकारी म्हणून नेमले आहे. तसेच वित्तीय सल्लागार व उपसचिव यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आला आहे. हा संपूर्ण आदेश 25 जुलै 2025 रोजी जाहीर करण्यात आला असून तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, म्हणजे वेबसाईटवर तुम्ही जाऊन हे चेक करू शकता. आणि जर तुम्हाला सर्च करायचा असेल तर त्याचा सांकेतिक नंबरही मी देत आहो, तो खाली खाली तुम्हाला दिसणार आहे, ते तो नंबर टाकून तुम्ही तिथे बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, महिलांनो, ही माहिती तुमच्या परिसरातील शेतकऱ्यांना नक्की पोहोचवा. जर तुमचं APL केशरी कलरचं जर रेशन कार्ड असेल तर त्याच्यात पैसे जमा होत आहेत का नाही ते तपासा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेवटी हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचेल, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि आपण पुन्हा भेटू अशाच उपयोगी सरकारी योजनेच्या माहितीसह.